पुण्यासाठी अभिमानास्पद असणाऱ्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय एमआयजी स्मार्ट टेक प्रदर्शनाचे आणि परिषदेचे आयोजन येत्या 6 आणि 7 मार्च रोजी बालेवाडी येथील हॉटेल आर्किड या ठिकाणी 2 दिवस दिवसभर असणार आहे. ही परिषद मंगेश इंडस्ट्रीयल ग्रुप म्हणजेच एमआयजी या पुणेस्थित एनजीओद्वारा भरवण्यात आली आहे. याचे उद्घाटन इंडियन नॅशनल सायन्स अकादमीचे अध्यक्ष प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते होणार आहे. प्रदर्शनामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यामधनं उद्योग क्षेत्रामधील अनेक नामवंत कंपन्या सहभागी झाल्या आहेत. प्रामुख्यानं 3000हून अधिक उद्योजक, 350पेक्षा जास्त त्यांचे प्रतिनिधी, 25पेक्षा अधिक गुंतवणूकदार, 20हून अधिक उद्योग क्षेत्रामधील मार्गदर्शक आणि 5हून अधिक सरकारी आणि उद्योग क्षेत्रामधील संघटना यामध्ये सहभागी झाल्या आहेत. सदरील प्रदर्शन हे पुणेकरांसाठी विनामूल्य असणार आहे, असे एमआयजीचे अध्यक्ष मनोज बेहडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. या प्रसंगी शालिमार इंदानी, नितीन मुंदडा, आनंद करवा तसेच मनोज बेहडे, बजरंग लोहिया, निलेश भट्टड तसेच मुरलीधर सारडा आणि रवी कावरा आदी मान्यवर मंडळी हजर होती. 2 दिवस चालणाऱ्या परिषदेमध्ये देशभरामधील तसेच महाराष्ट्रामधील उद्योजकांना सहशुल्क सहभागी होता येणार आहे.
तर एक 2 दिवसाचा आपण कॉन्क्लेव्ह कम एक्झिबिशन हे आपण पुण्यामध्ये घेत आहोत. हे हॉटेल ऑर्चिड जे बालेवाडीला आहे, तिथे आपण 6 आणि 7 मार्चला घेतो आहोत. त्याचा ऑब्जेक्ट एक आहे का आपण एमएसएमई सेक्टरला कसं मॅक्झिमम आपण त्यांना एक प्लॅटफॉर्म, प्रोत्साहन देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आम्ही चार पिलर्स डिफाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ऑटोमेशन आहे, इंडस्ट्री 4.0 आहे, सस्टेनेबिलिटी आहे, मार्केट अपॉर्च्युनिटीज आहेत आणि अजून एक जे आम्ही त्याच्यात ॲड केलेलं आहे, जे आहे बिझनेस एक गव्हर्मेंट अपॉर्च्युनिटीज. त्यामुळे आम्ही जे आज गव्हर्मेंटमध्ये आहेत त्यांनाही आम्ही आमंत्रण केलेलं आहे. Theme of this conclave is building global leaders in manufacturing आणि आमचे जे मेंटॉर्स आहेत हे डॉक्टर माशाळकर साहेब आहेत आणि डॉक्टर गणेश नटराजन साहेब, हे दोन्ही आमचे मेंटॉर्स राहणार आहेत. ह्या कार्यक्रमासाठी आपले गेस्ट ऑफ ऑनर हे अभिजित सिन्हा from, he is the national director for Ease of Doing Business. तसेच मिस्टर सीएम चेअरमन आहेत रस्तोगी, NRDC, National Research Development Corporation. हे आपल्याला गव्हर्मेंट कसं इनोव्हेशनला सपोर्ट करतं आहे. तसेच प्रदीप पेशकर साहेब आहेत, ते एमएसएमईला कसं आत्मनिर्भर भारतमध्ये आपल्याला जोडायचं आहे त्याच्यावर ते बोलणार आहेत. तर असे सगळे आमचे बरेच स्पीकर्स आम्ही यांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामुळे ते सगळे आपल्याला भरपूर त्यांचं जे ज्ञान आहे, विजडम आहे, ते सगळ्यांना शेअर करणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना एकच आग्रह करू इच्छित आहो का तुम्ही ह्याचं चांगलं प्रसार करावा आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि त्यांनी आमच्याकडे त्यांनी रजिस्टर व्हावं as a delegate for the conclave and also as a visitor for this exhibition.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.